हवामान खात्याच्या बदलत्या वातावरणामुळे गेल्या 3 ते 4 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसाचा जोर वाढलेला आहे. या ऐनवेळी झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकरी बांधव मोठ्या संकटात सापडलेले असून त्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. देवळाली तालुक्यातील ग्रामीण भागात शेतात उभे असलेले मका, कांदा आणि इतर पिके पाण्यात चक्क पोहताना दिसत आहेत. नुकतेच उन्हाळी कांद्याची रोपे उगवण्याच्या अवस्थेत असताना अवकाळी पावसाने ती पूर्णतः नष्ट केली आहेत. मागील महिन्यातील पावसामुळे आधीच मोठे नुकसान झाल्यानंतर कसाबसा सावरलेला शेतकरी वर्ग पुन्हा एकदा नैसर्गिक संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांनी नव्यानं उन्हाळी कांद्याचे रोप लावले, मात्र आता तेही पाण्याखाली गेलेले असून 100% नुकसान झाल्याचं चित्र दिसत आहे. 2 महिन्यांचा लाल कांदा पाण्यात बुडालेला आहे. जर हा पाऊस आणखीन 2 ते 3 दिवस चालू राहिला तर आमची सर्व मेहनत वाया जाईल अशी चिंता शेतकरी वर्गात पसरली आहे. शिवसेना तालुका पदाधिकाऱ्यांनी तालुका दंडाधिकारी यांना निवेदन सादर केले. निवेदनात असं म्हटलं आहे की कांदा पिकासह महागडे कांदा बियाणे बुरशी लागून खराब होत आहे. त्यामुळे शासनाने तातडीचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच कांदा चाळीमध्ये साठवलेला कांदा याचाही पंचनामा करून प्रति क्विंटल 1500 ते 2000 रुपये अनुदान देण्याची मागणी करण्यात यावी. या निवेदनावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत शेवाळे, उपतालुका प्रमुख विलास शिंदे, संघटक बबन आहेर तसेच अनेक शिवसैनिक उपस्थित होते. शेतकऱ्यांचे झालेले हे प्रचंड नुकसान लक्षात घेऊन शासनाने तातडीनं मदत जाहीर करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण आहेर, देवळा.